खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे, परंतु आता पीक विमा संदर्भात नवीन GR आलेला आहे आणि पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पीक विमा कधी जमा होणार आहे याच्याविषयीची सविस्तर माहिती आपण आज घेऊन आलो आहे. 48 तासाच्या आत पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. कोणत्या ठिकाणी कसा पीक विमा जमा होणार आहे सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. 2500 कोटी रुपयाची निधी सरकारने जाहीर केलेला आहे. या अन्वये आता लवकरच पीक विमा जमा होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी पीक विमा लेटेस्ट अपडेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसापासून खरीप रब्बी हंगाम 2024-25चा पीक विमा संदर्भात शेतकरी भरपूर शेतकरी चिंतेत होते, परंतु आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. टप्प्याटप्प्यात सरकारने GR काढण्यास सुरुवात केली आहे. गेल्या आठवड्यामध्ये साधारणपणे 2500 कोटी रुपये वाटपास मंजुरी दिलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून जो उरलेला पीक विमा आहे याच्या संदर्भातील अपडेट सरकारने जाहीर केलेला आहे. पीक विमा कंपन्यांना जो 80% जास्त पीक विमा होता, बघा पीक विमा जो वाटप आहे हे कप अँड कॅप मॉडेलनुसार 1 रुपया पीक विमा नुसार झालेलं होतं. आता सरकारने जी उरलेली रक्कम होती साधारणतः 5000 करोडची रक्कम आहे, ही रक्कम सरकारने पीक विमा कंपन्यांना वर्ग केलेली आहे आणि सूचना दिलेली आहे की लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करायची आहे. म्हणजेच आता जो पीक विमा आहे त्या 7 ते 8 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पीक विमाविषयीची नवीन माहिती असेल, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, ही सरकारी GRच्या माध्यमातून आता आपल्याला आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण व्हिडिओ टाकलेला आहे, काल आपण सविस्तर GRवरती माहिती दिलेली आहे. आता 10 जुलैपासून सर्व ठिकाणी पैसा वाटप सुरुवात होणार आहे. म्हणजे उद्या परवापासून पीक विमा 2023 असेल, 24 असेल, 25 असेल, या सर्व पीक विम्याचा टप्प्याटप्प्यानुसार जिल्ह्यानुसार ज्यांनी KYC update केलेला असेल, ज्यांचा अग्रिमचा पीक विमा आलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे. साधारणपणे हेक्टरी 20,000 रुपये प्रति शेतकऱ्यांना असाप्रमाणे पीक विमा मिळणार आहे. हेक्टरी 20,000 रुपये अशी रक्कम ही जाहीर केलेली आहे आणि याच्यानुसार आता सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास सुरू झाले आहे. पीक विमाविषयीची सविस्तर माहिती असेल याची यादी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. PMFBY पोर्टलवरती जायचं आहे, आपला बेनिफिशरी ID टाकून आपण लगेच पीक विमाची माहिती बघू शकता. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, पीक विमाविषयीची सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या काही दिवसापासून देत आहोत. पीक विमा यादीत अपडेट झालेली आहे. नवीन अपडेट जे आहे 2500 कोटीचा पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. आता जो मागच्या वर्षीचा पीक विमा होता हा यील्ड बेस्ड पीक विमा होता. आता नवीन जो पीक विमा आहे हा पर्सेंटेज वाईज क्रॉप बेस्ड पीक विमा आहे. क्रॉप बेस्ड पीक विमा म्हणजे का, मागच्या वर्षी सर्व शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा होता. आता जो पीक विमा आहे हा पर्सेंटेज वाईज 5%, 10%, 20% असा पर्सेंटेज वाईज पीक विमा आता आलेला आहे. याविषयीची आपण सविस्तर व्हिडिओ मागच्या काही दिवसापासून बनवलेला आहे.
पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा संदर्भातील समस्या असतील, KYC updates असतील किंवा जे काही ई पीक पाहणी असेल याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या नजदीकच्या कृषी विभागाकडे संपर्क करू शकता किंवा तालुका कृषी अधिकारी असेल, तालुका मंडल अधिकारी असेल, गावामध्ये राहत असेल तुम्ही तर ग्रामसेवक, तलाठी यांनासुद्धा ई पीक पाहणी तेवढीच गरजेची आहे. त्याचबरोबर पीक विमा नवीन अपडेट आपण भरलेले आहे का नाही, आपले eKYC झाले आहे का नाही, त्याचबरोबर आपले डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहे का नाही, आपला जो काही शेतीचा नंबर आहे तो व्यवस्थित आहे का नाही, हे सगळं टाकून आपण पीक पाहणी करू शकता. पीक पाहणी संदर्भातील लेटेस्ट अपडेट आता नवीन पीक पाहणी पर्सेंटेज वाईज चालू झालेले आहे. सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा भरून पीक पाहणी करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.